स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून आपण एक आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार सोहळा घेत आहोत. या सोहळ्याच्या कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी आज आपण इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. आपण समाजामध्ये बघत बघत आलेलो आहोत, समाजामध्ये शिक्षक हा समाजातील पिढी आदर्शवत घडवण्याचं नेहमी काम करत असतात. त्यामुळे शिक्षक दिनाचं औचित्य साधून विद्यादानाचं काम करत बलशाली भारत घडवणाऱ्या गुरुजनांचा यथोचित सन्मान व्हावा या हेतूनं जयंत स्पंदन फाउंडेशनने जत तालुक्यातील शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण तालुक्यामध्ये जितके तालुक्यातली केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रातून एक शिक्षक आणि एक शिक्षिका आणि माध्यमिकचे शिक्षक अशा पद्धतीचा हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तालुक्यातले सगळेच नेते मंडळी आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.